तर नमस्कार, मी ISHWAR KADAM. आज रेवणसिद्ध इथं एक अ, स्पर्धा आहेत भजनी मंडळांच्या. त्यामध्ये या लहान मुली पण आलेल्या आहेत. अ, त्यांचं महिला भजनी मंडळ आहे अ, कडेपूरमध्ये आहे ना. तर काय नाव आहे तुझं?
तृप्ती विलास होते.
तुझं?
सिद्धी माळी. प्रियदर्शनी यादव. सानिका माळी.
सानिका माळे. तर अ, तुम्ही किती वर्ष झाले भजनी असं शिकताय?
पाच.
पाच वर्ष झालं. पाच वर्ष झालं. आता तुमच्यातलं कोण काय काय वाजवतं, काय काय करतं?
आमच्या परीक्षा झाल्या.
परीक्षा अ, शास्त्रीय गायनच्या.
शास्त्रीय गायन. शास्त्रीय
शास्त्रीय गायन म्हणल्यावर त्याला भरपूर वेळ लागतो की.
हो, मग रियाज मग पाच वर्ष झाली की अजून करायचं.
म्हणजे तुम्हाला सगळ्यांना, हिला कमी वर्ष झाली असतील, तुम्हाला तिघींना पाच पाच वर्ष झाले.
हा. हो.
मग तू असं भजने म्हणतेस, अ, तबला वाजवतेस, पेटी. मग परीक्षा झालीत म्हणजे ऑलराऊंडर आहात तुम्ही तिघे पण. मग असं कुठं भजनाला हे बाहेर जाता काय?
बाहेर ना, कॉलेज मग.
कॉलेजमुळे होत नाही. मग तुमचे जे मोठ्या महिला आहेत गावातील ते जातात ना?
हो.
असं बाहेर मोठे भजनांचे हे जसं येतात ना आपल्याला, अं, कुठं काय भजनी ठेवतात, वास्तुक शांतीला कार्यक्रम असतात.
जातो की नाही?
हा, त्यावेळेस ते जातात.
जातो की.
संध्याकाळचे असतात ना भजने, सकाळचे जुळत नाही, पण अं, असं संध्याकाळचे भजन हे असल्यावर ना जातात.
हा.
तर ठीक आहे, तुम्ही या वयात भजनही करताय, चांगली गोष्ट आहे. आणि आमचा युट्यूब चॅनल आहे ISHWAR KADAM, त्याला लाईक.